बीड विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार अनिलदादा जगताप यांना संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या टीमनं पाठिंबा दिल्यानंतर अवघ्या टीमनं मिळून आज शनिवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून वंदन केले व त्यानंतर शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड इथं श्री नगद नारायण चरणी नतमस्तक होऊन अनिलदादा जगताप यांच्या प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ केला. या प्रसंगी सर्वांनी मिळून नारायणगड इथं हरिभक्तपरायण गुरुवर्य शिवाजी महाराज यांचं दर्शन घेतले. यावेळी सर्व मराठा सेवक आपली वेगवेगळी टीम करून ग्रामीण भागातील मतदारांच्या घेणाऱ्या भेटी असून बीड विधानसभा अपक्ष उमेदवार यांना बीड मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याकरता विक्रमी मताधिक्यानं निवडून आणा असं आवाहन मतदारांना करणार असल्याचं यावेळी सांगितलंय. या प्रसंगी सर्व मराठा समन्वयक तथा सकल मराठा सेवक उपस्थित होते. मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आम्हाला सांगितले होते की जो उमेदवार समाजासाठी कार्य करत आलाय, जो मराठा आरक्षणाच्या लढ्यात आपलं योगदान देतोय व जो समाजाच्या फायद्याचा आहे त्याला निवडून आणा. तुम्ही सर्वानुमते ठरवा आणि मला सांगा असं मनोजदादांनी आम्हाला सांगितलं होतं. त्यानंतर आम्ही वीस जणांनी एकत्रित येऊन मराठा आरक्षणाच्या लढ्यात आपलं योगदान देणारे आणि सर्व जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन चालणारे बीड विधानसभा अपक्ष उमेदवार अनिलदादा जगताप यांना एकमुखी पाठिंबा दिलाय. आज आम्ही सर्वांनी छत्रपती शिवरायांना वंदन करून श्री नगद नारायण चरणी नतमस्तक होऊन बीड मतदारसंघात प्रचाराला सुरुवात केली आहे. येणाऱ्या वीस नोव्हेंबर रोजी अपक्ष उमेदवार अनिलदादा जगताप यांना अनुक्रमांक तेरावरील चिन्ह शिवनयंत्र यावर बटन दाबून विक्रमी मतांनी निवडून आणावं असं आवाहन मनोज दादा जरांगे पाटील यांच्या सर्व समर्थकांनी मिळून बीड मतदारसंघातील मतदारांना केलंय.
छत्रपती शिवाजी महाराज की, नगद नारायण महाराज की. अनिल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लड़ेंगे जीतेंगे, हम सब करेंगे. लड़ेंगे जीतेंगे, हम सब करेंगे. लड़ेंगे जीतेंगे, हम सब करेंगे. अनिल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे बीड का आमदार कैसा हो? अरे बीड का आमदार कैसा हो? अनिल दादा जैसा हो. एकच वादा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.